आज होता सॅटर्डे, तर आमचं असं ठरलं की पन्हाळ्याला जायचं. तर आम्ही निघालो पन्हाळ्याला, तरी रात्रीचे सात वाजले होते. म्हणलं तिथे स्टे करायचा. तर सगळे फ्रेंड्स तिथे येणार होते. तर आम्ही इथे कॅसल व्ह्यूला डिनरसाठी थांबलो होतो. तर खूप छान हॉटेल आहे हे सगळे. तर इथे मैथिली, आम्ही वेटिंगसाठी थांबलो होतो, तर इथे मैथिलीसोबत मस्ती करत होते सगळे. तिला सगळ्यांनी विचारलं मून कुठे आहे मून, तर ती दाखवत होती त्यांना. इथे डिनर टेबलसाठी बसल्यावर पण तिने खूप मस्ती केली. सगळे खूप मजा घेत होते तिची. डिनर झाल्यानंतर आम्ही पन्हाळ्याच्या मार्गाला निघालो.
इथे विला विलाकडे पोचलो आणि असं ठरलं की कॅम्प फायर करायचा. तर मस्त लाकडे पहिला गोळा केली आणि कॅम्प फायर स्टार्ट केला. तर तिथे खूप मस्त छान वाटलं, कारण खूप थंडी होती तिथे. तर त्यासोबत हे तर मस्त छान आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि ते खूप दिवसांनी भेटलो होतो आम्ही. बारा वाजले होते. तर मैथिलीला खूप झोप आली होती, त्यामुळे मी झोपवत होते. ही अशी काही होती आमची रूम. तर ती म्हणत होती मला तिकडे बाहेर यायचं आहे. लवकर उठले. त्याच्यानंतर ही दोघं अशी होती. खूप छान व्ह्यू होता, मला खूप आवडला. खूप पीस आणि शांत एकदम. कशी स्माईल देते मैथिली, खूप छान. तिला खूप आवडलं इथे बसायला.
थोडा वेळ मी बसले त्याच्यावर. छान वाटला मैथिलीला झुल्यात बसवून. आणि मग आम्ही आता निघालो आहे परतीच्या मार्गाला कोल्हापूरला. गडावरून खाली उतरताना. आणि असा गेला आमचा हा आजचा दिवस. खरंच खूप छान वाटलं. चला तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you.